नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रोज रात्री झोपण्यापूर्वी दोन इलायची खाण्याचे फायदे. वाचून व्हाल अवाक, लगेच कराल सुरुवात. इलायची माउथ फ्रेशनर ते खाद्यपदार्थांचा स्वाद वाढविण्यासाठी कामाला येते. यासोबतच याचे अनेक आरोग्यदायी फायदे आहेत. चला तर जाणून घेऊया इलायची खाण्याचे फायदे. नंबर एक, शरीराचा जाडेपणा कमी होतो. जर तुमचं पोट वाढलेलं असेल आणि पोटाचा घेर कमी करायचा असेल तर रोज रात्री दोन इलायची खाऊन कोमट पाणी प्या. यात potassium, magnesium, vitamin B one, B six आणि व्हिटॅमिन सी शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करते. यात असलेल्या फायबर आणि कॅल्शियममुळे वजन कमी करण्यास मदत होते. दुसरा फायदा आहे पुरुषांची शारीरिक कमजोरी दूर होते. रोज रात्री झोपण्यापूर्वी दोन इलायची खाणे पुरुषासाठी चांगलं असतं. यामुळे पुरुषांची नपुसकता हळूहळू दूर होते. इलायची कोमट पाणी किंवा दुधासोबत घ्या, शारीरिक कमजोरी दूर होते. तिसरा आहे वाढलेला रक्तदाब कमी करणे. इलायची वाढलेला रक्तदाब कमी करण्यासाठी उपयोगी आहे. यात पोटॅशियम आणि फायबर अधिक प्रमाणात असतं, जे ब्लड सर्क्युलेशन योग्य प्रकारे करतं. चौथा फायदा आहे युरिन इन्फेक्शनपासून सुटका. रोज इलायची खाल्ल्याने युरिन इन्फेक्शन होण्याची शक्यता कमी होते. पाचवा फायदा आहे पचनक्रिया चांगली होते. अनेकदा लोक भलतंसलतं खाऊन घेतात आणि त्यामुळे पोट खराब होतं. इलायची खाण्यामुळे या त्रासापासून सुटका होते. सहावा फायदा आहे केस मजबूत होतात. रोज रात्री दोन इलायची खाऊन पाणी प्यायल्याने केस आणखी मजबूत होतात. याने केस गळतीही थांबू शकते. केस अधिक काळे होतात. सातवा फायदा आहे इलायची वाप इलायचीचा वापर सामान्यतः सर्दी, खोकला, तोंड आणि घसा खव खवखवणे यासाठी केला जातो. असे वेगवेगळे इलायची खाण्याचे फायदे आहेत. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.